महाविकास आघाडी आणि महायुतीशी खटके उडाल्यानंतर माजी खासदार raju shetty यांनी अखेर तिसऱ्या आघाडीचा जोरदार हालचाली सुरू केल्या आहेत. राजू शेट्टींनी घटक पक्षांची जुळवाजुळव करत परिवर्तन महाशक्ती आघाडी उघडली आहे. या आघाडीद्वारे शेट्टी पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात कमबॅक करण्यासाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. माजी खासदार raju shetty यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ऊस परिषद पंचवीस ऑक्टोबरला बोलावली आहे. या परिषदेतून ते vidhansabha निवडणुकीचं रणशिंग फुंकणार असल्याची चर्चा आहे. तसेच यावेळी ते महायुतीला घेणार की महाविकास आघाडीवर हल्लाबोल करणार याकडे पश्चिम महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. शिवाय आगामी vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटना कोणती भूमिका घेण्यात हे या मेळाव्यातूनच ठरणार आहे. काही दिवसांपूर्वी माजी खासदार संभाजीराजे छत्रपती, आमदार बच्चू कडू यांच्या उपस्थित झालेल्या मेळाव्यात raju shetty यांनी आपल्या भाषणात महायुती आणि महाविकास आघाडीवर आसूड ओढले होते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.